काही स्वागत आहे तुमचं माझ्या लाडके चॅनलमध्ये. या चॅनलचं नाव आहे अनमोल ब्लॉग. तर आज आम्ही चाललो आहे karul येथे मॅच खेळायला. तो आमचा एक प्लेअर बघा दिवेश भुसार, तिकडे एक आहे श्रेयस मनवे आणि हा नवीन आला आहे ऋतिक परबते.
हाय अमोल, कसे इथून पॅक मागवला.
अजून भरपूर आहेत, दोघे तिघे आहेत, थांबा दाखवतो तुम्हाला. प्लेअर आहेत.
बाय.
अरे बस काय भाई. अजून इकडे आहे बघा, इकडे एक आहे हा आर्यन खानविलकर, राहुल मोडकले आणि हा अकरा प्लेअर आहे जो की ह्याची गरज आज लागणार आहे आम्हाला.
हा राहुल हे तीन कानवे या पहिल्या बॉलला विकेट जातो.
आणि हा श्रेयस मनवे.
हा याला वीस मारतात आपल्या.
बाकी सगळ्यांची ओळख झाली. आता बघूया आपण कशी मॅच होते. अजून एक प्लेअर येणार आहे आपला अभि पाटील. आणि आपला प्रवास सुरू झाला आहे.
हा काय
चेकिंग ते काय काय केला
आमचे प्लेअर सगळे बसलेत का.
जा
हम्म
हा हम्म थांब, पाठवतो त्याला, पाठवतो पाठवतो.
जा म्हणून मला तिथं बोलवेल लीवला विचारा बोललो लीवला मग मॅन्युअल दिला, लगेच चेक करून दिला आणि साईनला ये बोलली
आपल्याला गाडीच नाही तिकडं, कसं येणार बरं आहे.
साईन जाऊन माझी पडली सांगायला गेलो,
त्याला टाइम दिला दिला.
साईन दिला लगेच. मग मग त्याला सांगितलं मी मी म्हणलं वेटरनरी कॉलेजला होतो माझा गेलो होतो फक्त बाहेर शिकायला, त्यामुळे मी आलो नव्हतो फक्त कॉलेजला.
पाठवतोस का तिकडं परव्याला तिकडं हॉस्टेलच्या इथं? हा, तुझा नंबर होता त्यामध्ये दहा.
तर
लाल सोडतोय. रोड भारी आहेत रे इकडे आतमधले पण.
एवढाच भारी आहे फक्त.
एवढाच चांगला आहे पण. होय काय? हम्म.
अरे घाटात नाही पाहिजे ना. आता आमच्या गावात दाखवतो गावातला रोड, हे गावाच्या बाहेरचा रोड.
आठ
हे आमची सुतारवाडी, हे आमचं ग्राउंड, होम ग्राउंड, home ground, sweet ground.
इथं मॅच आहे.
हे नाही आम्ही प्रॅक्टिस करतो इथं.
व्हिडिओ
आमच्या मंडळाच्या मॅची इथं असतात.
ओके, मग आता कोणी मॅच लावलाय?
वरती आहे त्या गावठणवाडी,
बाहेर आहे, ग्राउंड वगैरे बाहेर आहे.
तू कोणत्या वाडीवर राहतो? एंडरम घालता वाटते.
ही जामदारवाडी, ही जामदारवाडी, जामदार जामदारवाडी.
कोणती? जामदर. ओके,
प्रथमेश आपल्याला गावाची माहिती सांगतोय मित्रांनो.
रोड लागला ना पाठी
स्माईल बघ, स्माईल बघ भावाची.
ते नुसता मटणासारखा.
तो आमचा स्पीड ब्रेकर, ही आमची गिरा, हे आमचा वाडा, हे आमचा वाडा,
हो हे बघा वाडा इकडे आहे प्रथमेशचा.
हे आमचा फार्म हाऊस ढोरांचा,
ओ
ते बोलतात ना बाई वाड्या या.
पाटील वाडा. और ये हमारा घर.
हा तुझा घर?
हा इथे
हा प्रथमेशचं घर खतर.
अरे वा.
ही आमची ढोरा, ही आमची ढोरा,
ओ हो हो
झोरा झोरा झोरा.
वाला सगळी वाला ही जर्सी, ही गिर
जोरा ओ नाईस जोरा.
ढोरा ढोरा.
गाय.
Yes, this is guy guy.
हे आमच्या रस्त्याचं काम चालू आहे
Yes yes yes.
काय पोरायचं.
हा बघा, हा पण प्रथमेशचाच आहे,
जेसीबी.
जे सी बी.
इर्टी गाय वर्सेस शिडे.
प्रथमेशची ह्या गावात एक वेगळीच ओळख आहे.
डॉक्टर म्हणून.
गाडी.
डॉक्टर आहेत ते गुरांचे. स्वयंभू रामेश्वर देवालय, श्री केदारलिंग देवालय.
अजून व्हायचं सुरू भावा धरा ना वाटत.
आपण
एवढ्या सुरुवात होत्या.
इकडे आलोय आपण.
भावा कुठे चालू नाही झालं.
अजून काही सुरू झालेलं नाही ग्राउंड.
आहेत ते बघ. चला उतरा उतरा.
फायनली आपण पोहोचलेलो आहे इथे
त्यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं
कुठं आहेस तू आता?
karul या गावामध्ये.
आहे.
आणि तुम्हाला इथलं म्हणजे
सकाळी उद्घाटन प्रसंगी आपले
टू व्हीलर
मैदान दाखवतो इथलं.
तंटामुक्ती अध्यक्ष हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
होय होय.
सह्याद्री जीवरक्षकचे अध्यक्ष आदरणीय.
कुठून?
हीच आता आपली पहिलीच मॅच लागली. प्लेअर आपले सज्ज.
पिच तर काही एवढी काही स्लो पिच नाही रे इथे.
आता होणारा सामना रवळनाथ गाडीवाडी. पहिला सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय तो म्हणजे रवळनाथ गाडीवाडी. जमा करायचं आहे.
ते एवढे हे नाही दिसत, क्लिअर आहेत.
माझा मोबाईल कुठं आहे?
फक्त
ए, माझा मोबाईल आण.
ते काशाला काशाला आवाज दे.
ए काशव, ए काशा, मोबाईल दे माझा.
मोबाईल मोबाईल
सलामी जोडी मैदानात पाहायला मिळते ती म्हणजे डी फार्मसी कॉलेज कडून.
राहुल, रा- राहुल आणि सर्वेश, राहुल आणि सर्वेश स्ट्राईकला सर्वेश.
वर घे, मला वर नाही चढावा.
माय मोबाईल कुठं?
बघ की बाण कोसळल.
डी फार्मसी कॉलेज
युट्यूबर.
इकडे इकडे.
कॉलेज कडून सलामी जोडी मैदानात पाहायला मिळते.
अरे थांबा.
तिथून सरळ.
प्रफुल षटकातील पुढील चेंडू सर्वेशांना पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते. प्रफुल षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय सर्वेशांना आणि पहिला गडी बाद होतोय डी फार्मसी कॉलेज. स्ट्राईकला युवराज, नॉन स्ट्राईकला राहुल. प्रफुल षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. सुंदर त्याच पद्धतीने खेळून काढतोय चेंडू, मात्र एकच धावेवर समाधान मानतोय
प्रत्येक बॉल घेऊ.
रोहन. आपल्या तासात पवन करून प्रयत्न मोठे विकेट कमाला. सुंदर लेग साईडला टोलवतोय चेंडू.
मस्त.
पुन्हा एकदा त्याच पद्धतीने टोलवतो चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय आणि
कशाला मार
रोहन सुंदर चेंडू त्याच पद्धतीने खेळून काढतोय. सुंदर क्षेत्ररक्षण होतोय गाडेवाडी संघाकडून, मात्र एकच धावेवर समाधान मानतोय
मला वाटलं उडला तो बॉल बांधायला लागला.
तो श्रेयस. या एका धावेने संघाच्या धावसंख्येत मात्र बदल होतोय. संघाची धावसंख्या होते मात्र चौदा, दोन बाद चौदा. आता मात्र प्रथम स्ट्राईकला येतोय तो रोहन आणि अवांतर धाव. या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत बदल, संघाची धावसंख्या होते मात्र पंधरा.
कशा बघ बरोबर येतो ना.
रोहन षटकातील पुढे चेंडू सुंदर असा लेग चालला टोलवतो चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, एक धाव घेतोय, मात्र सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय रोशन यांचं. या एका धावेने संघाच्या धावसंख्येत पुन्हा एकदा
ते मग हायला ऍड कर.
सुंदर त्याच पद्धतीने खेळून काढतो चेंडू,
धाव धाव धाव.
अजून कमी पडेल तिकडे दोघं जण बसले.
मात्र एकच धावेवर समाधान मानतो श्रेयस. या एका धावेने संघाची धावसंख्या होते मात्र सतरा.
पण आणला तर बघ.
निमारोळी संघाने आपली प्रवेश फी जमा करायची आहे आणि आपला निर्णय सांगायचा आहे काय तो. पुन्हा एकदा रोहन सुंदर असा टोलवतो चेंडू, चेंडू खाली स्वतः गोलंदाज येतोय, झेल जमले का ताण होतोय, एक धाव घेतोय, दुसऱ्या मात्र रनआउटच्या स्वरूपात तिसरा गडी बाद होतोय श्रेयस यांच्या स्वरूपात.
सूट सूट सूट.
डी फार्मसी कॉलेज संघाचा
पप्पू दा माग काय चांगला
दोन बॉल गदमाट पाच डझन बॉल गेला. चुकल्यावर काढाय काय
आर्यन आला आर्यन.
खेळतो ना,
बॉल रुपुलाला नवीन बॉल मारलेला रुपुला की दिसतच नाही.
हम्म
खेळतो ना पण
हम्म.
आता खंय खंय खेळायला जातील ना बाहेर तर
संघाची धावसंख्या होते अठरा.
म्हणजे ठेवा नाही तर कोणतरी भलताच खाऊन जायचं ते बोलतोय. हिसाब तुम्ही ठेवा.
खाणार नाही.
तसं नाही होतं, हिसाब तुम्ही ठेवा रे.
तीन बाद अठरा.
बॉल आणूनच गेले ते. जाऊ दे.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर डी फार्मसी कॉलेज संघाची धावसंख्या मात्र तीन बाद अठरा.
सागर गोव्याला कशा गेला?
स्ट्राईकला राहुल, नॉन स्ट्राईकला आर्यन. गोलंदाजाचं नाव आर्यन सुरेख चेंडू, चेंडू जातो यष्टीरक्षक मिलिंद गाडी यांच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची सांगता होते. सुरेख गोलंदाजी आता मात्र पाहायला मिळते रवळनाथ गाडेवाडी संघाकडून.
मग राहू कोणासोबत खेळतो मग? राहू गावचा
आर्यन षटकातील पुढील चेंडू राहुल यांना.
हो
सुंदर असा चेंडू आणि या सहा धावा.
मस्त.
या सहा धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या होते मात्र चोवीस.
जरा खाली पाहिजे.
मोबाईल घेतलीस ना इथले?
आर्यन षटकातील पुढील चेंडू राहुल यांना आणि फलंदाज बाद होतोय. राहुल यांच्या स्वरूपात डी फार्मसी कॉलेजचा चौथा गडी बाद होतोय राहुल यांच्या स्वरूपात.
किती वर झालं? किती वरचे मॅच आहे?
चार.
किती होते? तिसरी वर झालं ना?
हम्म. अभि आला अभि.
मग आम्ही खेळाय ना, आम्हाला बॅट नाही भेटणार, काय नाही भेटणार. आय झालं मराठे धावून धावून चार
नवीन फलंदाज मैदानात येतोय अभिजित
पाटील.
खाली राहा, खाली राहा, खाली राहा.
धावणं लागली उपमानी धावणं.
निमारोळे संघाने आपली प्रवेश फी आत्ताच आमच्या मंडळाला आमच्या करुगावचे रामकृष्ण भाऊ यांच्याकडून पाचशे अकरा रुपयाची देणगीच्या स्वरूपात मदत आलेली आहे.
हॅलो हॅलो हो खेळाय खेळाय खेळतोय, मॅच खेळतोय.
त्यांचं आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
त्याला लावाय सांगतो तुला बोल.
चला.
हा का?
नो बॉल घोषित करतायत पंच योगेश कोलते. या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या सव्वीस. अभिजित फ्री हिटचा चान्स.
हा मार रे, मारतो ना.
आर्यन यांना फ्री हिटचा चान्स पाहूया.
हम्म. मस्त.
पुन्हा एकदा अवांतर धाव. पंच दोन्ही हात समांतर करून अवांतर धाव घोषित करतात. या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या सत्तावीस.
सत्तावीस वीस रन पाहिजे.
सुरेख चेंडू, मात्र खराब यष्टीरक्षक मिलिंद यांचं. या एका धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या अठ्ठावीस.
वीस रन पाहिजे, सात बॉल काहीतरी. ए जग्या, किती बॉल किती पाहिजे?
आता मात्र प्रथम स्ट्राईकला येतोय अभिजित.
मस्त.
आर्यन षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय अभिजित यांना. सुंदर असा लेफ्ट साईडला खेळून काढतोय चेंडू. एक धाव घेतोय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, एक धाव घेतोय, दुसऱ्या धावेसाठी धावतोय,
अरे धावे नाही नाही नाही.
मात्र दोन्ही धावा पूर्ण करतोय. या दोन धाव्याने संघाच्या धावसंख्येत मात्र बदल होतोय.
दोन आहे बरोबर.
संघाची धावसंख्या तीस.
याने नको.
आठ मिनिटाची व्हिडिओ.
किती?
आर्यन षटकातील पुढील चेंडू अभिजित यांना. आता मात्र सुरेख चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता होते आणि हे षटक
हा.
एवढ्या लवकर नेता झाला.
संपतंय.
अरे ते लॉकडाऊनचे
तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या
म्हणून आला ना.
हा कमवून कसं उदय
चार बाद तीस.
कमवून उदय आले त्यांच्या खायला नाही जास्त.
सहा बॉल अठरा.
ताबडतोब क्षेत्ररक्षण लावून घ्यायचा आहे, सामन्याला विलंब होत आहे.
असं असेल ना जास्त
त्याच झाला.
आपण चड्डी त्याने हल्ली फोन नाही केला. फोन हरवल्यापासून त्यांचे फोन मी केले दोन तीन कॉल. आता गेलो ना की फोन करतो.
कंपल्सरी केस आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. सहा चेंडू आणि अठरा धावांची गरज डी फार्मसी कॉलेजला. विजयासाठी सहा चेंडू आणि अठरा धावांची गरज. मिलिंद षटकातील पुढील चेंडू सुंदर लेफ्ट साईडला टोलवतो चेंडू, एक धाव घेतोय, दुसऱ्या धावेसाठी धावतोय, दोन्ही धावा पूर्ण करतोय.
सुट सुट अरे
या दोन धावेने संघाच्या धावसंख्येत मात्र बदल होतोय. संघाची धावसंख्या होते बत्तीस.
फरक का किती त्याच्यावर किती झालं?
आता मात्र पाच चेंडू आणि सोळा धावांची गरज.
अरे विकेट मध्ये लाव म्हणा. लेग साईडला लावला नच नाही मारल्यानंतर मी याला तर किती गॅप आहे बघ मोठा. हा
मिलिंद षटकातील पुढील चेंडू आर्यन यांना.
दोन दोन तर
सुंदर पुन्हा त्याच पद्धतीने खेळून काढतोय, एक धाव घेतोय, मात्र सुंदर क्षेत्ररक्षण होतोय आणि एका धावेवर समाधान मानतोय
अरे रनिंग ठेवे.
ह्याला काय स्ट्राईक भेटणार, ह्याला स्ट्राईक भेटायला हा तुला बॉल पटकन येतो बाहेर.
आर्यन. या एका धावेने संघाच्या धावसंख्येत मात्र बदल होतोय. संघाची धावसंख्या होते मात्र तेहतीस.
पहिले ह्याला स्ट्राईक देऊन काय करणार, तो काय करणार?
चार चेंडू पंधरा धावांची गरज. कंपल्सरी चेस आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
मॅच गेली ना, दोन आता दोन झाले गेले तरी मॅच. तुम्ही अगोदर टॉस उद्या काय सांगितलं तीन वाजता जमा होते.
निमार्वे संघाने आपले प्रवेश फी ताबडतोब जमा करायचे आहे.
त्याला जगेला पोरगा पोरगा आमच्या इथे कॅश
अवांतर धाव, या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत मात्र बदल होतोय. संघाची धावसंख्या होते चौतीस.
चार बॉल
चार चेंडू चौदा धावांची गरज विजयासाठी. सुंदर स्ट्रेट ड्राईव्ह खेळतोय, एक धाव घेतोय, दुसऱ्या धावेसाठी धावतोय, दोन्ही धावा पूर्ण करतोय, मात्र दोन धावेवर समाधान मानतोय तो अभिजित.
तीन
या दोन धावेने संघाच्या धावसंख्येत मात्र बदल होतोय.
हो नाही गाडी गाडी गाडी
संघाची धावसंख्या छत्तीस.
नाही नाही इथलं माहिती आहे ते जास्त
तीन चेंडू बारा धावांची गरज, दोन मोठ्या फटक्यांची आवश्यकता. सुंदर असा लेग साईडला टोलवतोय चेंडू, एक धाव घेतोय, सुंदर क्षेत्ररक्षण होतोय मात्र गाडेवाडी संघाकडून आणि एकच धावेवर समाधान मानतोय अभिजित.
तो असं का त्यांना काय नाही सोडलं.
या एका धावेने संघाच्या धावसंख्येत बदल बदल होतोय. संघाची धावसंख्या होते मात्र सदतीस. दोन चेंडू अकरा धावांची गरज.
राहुल हलतच नाही.
कंपल्सरी चेस आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
आता काय होतं, आता लावला ना तुम्ही तिकडे पिल्ल.
गौरेश भुतल चेंडू घेऊन पॅव्हलियन मध्ये यायचा आहे. मिलिंद षटकातील पुढील चेंडू, सुंदर असा लेग साईडला टोलवतो चेंडू
चौका
मस्त.
आणि या चार धावा.
झाले ना.
एक चेंडू
सात काय
सात धावेची गरज, एक चेंडू सात धावेची गरज.
नो बॉल टाकाय नको की झालं.
विजयासाठी एक चेंडू सात धावेची गरज.
पुन्हा एकदा मिलिंद षटकातील पुढील चेंडू आर्यनाला सुंदर चेंडू टोलवतोय मात्र आणि.
ते मिस टाइम झालेलं, बॉल पडून स्लोरन झाला.
काय
आपल्या प्लेअरला, आपल्या आपल्या कॉलेजच्या प्लेअर
तुला लांबच आहे तिकडे रे, रेंज तुझी लांब आहे आणि वारा उलटा होता ना म्हणून बॉल.
मॅच आमची झाली, हरलोय पण एवढं काही दुःख वाटत नाही, कारण सर्व प्लेयर खूप चांगले खेळले. आम्ही जेव्हा हारू तेव्हाच पुढे जिंकू. राहुल आहे आपल्यासोबत, टीमचा एक चांगला नेतृत्व केलं आहे राहुल मान मोडकले यांनी. प्रतीक भाई पुढे गेलाय, पण प्रतीकने कॅच भारी पकडली. भावा एक नंबर कॅच आवडली.
मस्त बॉल पकडला.
इथे तो आता आहे ना, तो गेलाय पुढे.
तू काय केला?
सो फायनली आर्यन भाई एक खूप चांगला खेळला, भावानी चौका मारला आपल्या टीमसाठी.
काय बाबा, चौकार एक दोन षटकार पाहिजे होते.
आता जिथे कुठे जाऊ तिथे आपण आपली टीम टाकू डी फार्मसी.
दोन मला कितीतरी बसण्यासारखे होते रे तिकडे.
नाही तुझा नाही रे आर्यन, तुझे रेंज लय लांब.
मागे आपला राहुल मोडकले, आपण खूप भारी खेळला.
मी बोललो मारशील पण चौका झाला रे, कारण की मुश्किल आहे रे सिद्धांत तिकडे एवढं.
सर्व टीमने खूप चांगलं केलं आहे आपल्या टीमसाठी.
बॉल उठलाच नाही रे पण असं.
मॅच वगैरे
काय नसलं बाबा,
खाली म्हणजे ओपनिंगला
झाले आमचे, जेवण
जरी
प्रत्येक
तर वरती जायचं,
झाले
बॉल बॅटला बसवतात ना
सिच्युएशन
स्ट्राईक घ्यायला
तुम्ही आधीचे प्लेअर.
तरी दिव्या भडकलाय
स्ट्राईक घ्यायचं आपण.
नाही नाही तसं नाही, सिच्युएशन कशी पण असू दे,
हा दादा पण, आणि
दोन ओव्हरला आपले रन किती माहिती
प्रत्येक बॉल
ह्यांनी
आहे
जायचंच नाही यार.
हा पण चांगला खेळला, पण दादा याला सुनावतोय.
ऍटलीस्ट वीस तेवीस हवं होतं ना.
अरे बारा
हे बघा ह्या रनआउट झाला भाई, काय बोलणार यार आता
प्रत्येक बॉल फेस करा, फेस फक्त
यार. हा हा बघा, हा काय आज ह्याला बोलणं काय आज थांबणार नाही, त्यामुळे ह्या टार्गेट झालेला आहे.
हा मॅच हरवून आलेला माणूस आहे,
भावांनो,
सगळे एकदम चिलमध्ये मस्तपैकी.
नुसत्याच बॅटा अडकतोय बिनकामी.
हरलेलो आहे मस्तपैकी आज.
हरलेलो आहे पण खेळामध्ये हे होतच राहतं, आपण हरतो जिंकतो, खेळ आहे शेवटी.
दररोज लागतात.
आता काय बोलणार.
नाही बाबा, ठीक आहे, एक दिवस असेल.
आज बाबा आज जवळपास तरी पोहोचलो रे, त्या दिवशी वन साइड हरलो रे.
मैदानात उतरणार.
होय होय, आज जवळपास तरी पाच रनांनी हरलोय, फक्त पाच रनांनी.
शंभर वेळा हरलो ना तरी एकशे एक वेळा मैदानात उतरणार. हा हारायला परत
हरायला हरायला चालेल आम्हाला, पण उतरणार.
होय, किती पण काय झालं, हरलो हरलो तरी आम्ही खेळणार.
एकशे एक वेळा उतरणार.
क्रिकेट नाही सुटायचं आम्हाला.
कितीला कितीला
आता बोलत आम्ही गेम सोडला.
कितीला घेतली? कितीला घेतली?
सो भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला
असली एक आणखी.
नाही कुठं बरोबर सांगतो.
विसरू नका. सो बाय बाय भावांनो.